नमस्कार, Krisha Kitchen मध्ये तुमचं स्वागत आहे. आज बनवूया व्हेज सोयाबीन चिली. ती कशी बनवू ते पुढं पाहू. आधी घेऊ पन्नास ग्रॅम सोयाबीन, दोन कट केलेल्या शिमला मिरची व दोन कांदे, कोथिंबीर, अद्रक, लसूण व कट केलेल्या मिरच्या.
पाणी आणि त्याच्यात आपण अद्रक टाकतोय फ्लेवरसाठी आणि एक चिली रे ग्रीन चिली टाकतोय आणि थोडंसं सोया सॉस टाकणार आहे फ्लेवरसाठी आपण टाकतो. आता हे चांगल्या प्रकारे बॉ बॉईल झालं का मग आपण सोयाबीन टाकायची. हे व्यवस्थित आपण ते फुलेपर्यंत हे करायचं, शिजून द्यायचं त्याला आणि चवीनुसार असं मीठ टाकूया. तर ह्याला छान प्रकारे उकळी आलेली आहे आणि हे चांगल्या प्रकारे शिजलंय. आता आपण ह्याला छान प्रकारे असं फुललंय आता ते. तर हे जे अद्रक आणि मिरची टाकली होती सोया सॉस, त्याचा फ्लेवर पण त्याला चांगल्या प्रकारे लागलेला आहे. आपण गॅस बंद करून घेऊया आणि हे काढून घेऊया. थंड पाण्यात काढूया आणि ते थंड झालं पाहिजे. आज आपण बनवतोय सोया चिली.
ही रेसिपी पौष्टिक आणि स्वादिष्ट आहे.
आपण कॉर्नस्टार टाकलेलं आहे, ह्याला चांगलं कोटिंग लागलं पाहिजे कॉर्नस्टारचं. असं व्यवस्थित त्याला कोटिंग लागलेलं आहे चारी बाजूनी.
आता आपण हे फ्राय करून घेऊ, जेणेकरून ते कुरकुरीत लागतील.
टाकून घेऊया, पाच ते सहा चमचे टाकून घेऊया.
अद्रक, लसूण आणि मिरच्या ह्यांना आपण क्रश करून घ्यायचं आहे.
गॅस आपला फास्ट करून घेऊया. आता जे आपण अद्रक आणि लसूणची हे केली होती क्रश, ते टाकून घेऊया. तेल तापलंय का? तापलं.
अद्रक, लसूण, मिरची हे आपण क्रश केलेलं ते आपण आता ह्याच्यात टाकून घ्यायचं आहे. जर तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि ही रेसिपी पूर्ण पहा.
आपण ग्रीन चिली सॉस घेतलाय एक टीस्पून, एक चमचा सोया सॉस घेतलाय. सोया सॉसमध्ये मीठ असतं म्हणून आपण मीठ अंदाजेनुसार टाका. एक चमचा व्हिनेगर पण घेतलाय, व्हिनेगर आंबट असतं, तर एक चमचा आपण रेड चिली सॉस घेतलेला आहे. मिक्स करून घेऊया सगळे सॉस जे टाकलेत. आपल्याला जर सोया सॉस असं वाटलं कमी असेल तर आपण टाकू शकतोय. आता आपण ह्याच्यात जे स्टॉक घेतलेला होता तो जरासा टाकूया, म्हणजे त्याच्याने ते मसाला व्यवस्थित मिक्स होईल. जे आपण सोयाबीनचं पाणी जे हे केलेलं होतं ना, त्याच्यात आपण अद्रक आणि मिरची टाकलेली, ते पाणी आपण टाकलेलं आहे ह्याच्यात थोडंसं, म्हणजे ग्रेव्ही घट्ट न होण्यासाठी, ड्राय होईल ना ग्रेव्ही आपण जर नुसतं मसाल्यात केलं तर. तर आपण ह्याच्यात ना कॅप्सिकम टाकून घेऊया, जे कट केलेले होते ते. जो ऑनियन कट केलेला होता तो पण टाकून घेऊया. आता हे पण आपण फ्राय करून घेऊया त्याच्यात. असं वाटलं ग्रेव्ही आपली ठीक झाली तर आपण तो स्टॉक परत टाकू शकतो. तर माझी ग्रेव्ही अशी घट्ट झालेली आहे, तर मी तो स्टॉक परत टाकून घेते. आपण आता चवीनुसार मीठ टाकून घेऊया, मिक्स करून घेऊया व्यवस्थित. त्याच्यात आपण जे सोयाबीन आपण टोस्ट केलेले आहेत, जे फ्राय केलेले आहेत, ते टाकून घेऊया याच्यात. ते व्यवस्थित आपण मिक्स करूया, म्हणजे सगळा जो मसाला आहे तो त्याच्यात लागला पाहिजे. तर हे आपलं तसं रेडी झालं आपलं सोयाबीन चिली. आता ह्याला जरासं आपण पाच दहा मिनटं वाफ येऊन देऊया. आता आपण याच्यावरती कोथिंबीर सर्व करूया आणि मग आपण सर्व करूया.
ही रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, फॉलो करा, कमेंट करा व कमेंटमध्ये नक्की कळवा ही रेसिपी कशी झाली.